अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथील शेतकरी पांडुरंग महादेव हागे यांना जिल्हा उपनिबंधक अधिकारी यांच्या आदेशाने तेल्हारा तहसीलदार येवलीकर यांना पत्र देण्यात आले आहे. यानंतर तहसीलदार तेल्हारा यांनी महसूल विभाग तसेच हिवरखेडचे ठाणेदारांना पांडुरंग हागे यांना संबंधित शेतकऱ्यांची शेती परत देण्यासाठी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था न्यायालयातर्फे आदेश प्राप्त झाले. पीडित शेतकऱ्याला शेतीचा ताबा देण्यात यावा यासाठी गांभीर्य घेत महसूलचे अधिकारी यांनी पंचनामा करून सदर शेतकऱ्यास शेतीचा ताबा देण्यासाठी कार्यवाही केली आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील पांडुरंग हागे यांनी सहा ते सात वर्ष संघर्ष करून आपली शेती जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अकोला न्यायालयाच्या आदेशाने काल तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मिळवल्याने त्यांनी M C N news मराठीशी बोलताना समाधान व्यक्त केले आहे. M C N news मराठीकरिता गजानंद राठोड, तेल्हारा ग्रामीण.
मी पांडुरंग महादेव हागे, हिवरखेड रहिवासी असून माझी शेती शे तळेगाव शेत शिवारात आहे व माझी शेती दोन हजार सोळामध्ये हडपलेल्या शेतीचा सावकाराने तो ताबा आज रोजी दिनांक तेरा बारा रोजी देण्याची कारवाई तहसीलदारा जिल्हा उपनिबंधक जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशाच्या अनुषंगाने तहसीलदारा हस्ते व पोलीस अधीक्षक हिवरखेड, मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या हस्ते देण्याची कारवाई पूर्ण करण्यात आली व माझ्यासारख्या सावकारग्रस्त शेतकऱ्यांना जिल्हा निबंधक यांच्या आदेशाच्या अनुषंगाने यांना जिल्ह्यातीलच ताबा मिळण्यात यावा व सातबारा आठ बनवून देण्यात यावा. माझ्यासारख्या शेतकरी शेतकरी बांधवांना जिल्हा उपनिबंधक सावकारग्रस्त शेतकऱ्यांना माझ्यासारखा न्याय मिळण्यात यावा. आज तेरा बारा रोजी आई भवानीच्या कृपेनं मला ताबा मिळाला आहे व आज रोजी माझ्या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी आई भवानीच्या कृपेनं केलेली आहे व याची नोंद मी उद्या तलाठी साहेबाला नोंद देण्यात देण्यासाठी कागदपत्र जमा करणार आहोत.